नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तेरा जून सायंकाळचे साडेसहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम जर आपण हवामान विभागाची मान्सूनची अपडेट पाहिली तर आज मान्सून पुढे सरकलेला नाही. मान्सूनची उत्तर सीमा नवसारी, त्यानंतर त्या जळगाव, अकोला, अमरावती, चंद्रपूर या भागांतून पुढे सरकत आहे असा हवामान विभागाचा अंदाज आहे, म्हणजे असं हवामान विभागाचं म्हणणं आहे. आणि पुढील दोन ते तीन दिवसामध्ये राज्यातील बहुतांश भागांमध्ये मान्सून दाखल होईल असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. बाकी आपल्या अंदाजानुसार मान्सून अजून विदर्भाच्या कोणत्याही भागांपर्यंत पोहोचलेला नाही आणि मान्सूनची उत्तर सीमा पालघर आणि पासून ते इकडे नाशिकपर्यंत आता विस्तारली. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालन्यातील काही भाग, हिंगोली, ला परभणी आणि नांदेडच्या आसपासून मान्सूनची उत्तर सीमा सध्या जात आहे. आणि याच्या दक्षिणेला आता बऱ्यापैकी जे काय पश्चिमेकडून वाहणारे वारे आहेत ते बऱ्यापैकी पोचू लागलेले आहेत. मात्र याची काय जोरदार जे वारे वाहत असतात ते मात्र सध्या नाहीत. मान्सूनचे जे काय सध्या वाटचाल आहे ते खूप संत आहे आणि मान्सूनला ब्रेक लागला असं आपण म्हणू शकतो. याबद्दल तुम्हाला या आधीसुद्धा आपण अंदाज दिलेच होते की राज्यात मृग नक्षत्राच्या दुसऱ्या आठवड्यात पाऊसमान कमी राहील. आणि उद्या सकाळी आपण एक व्हिडिओ घेऊन येऊच की पुढील आठवडाभर किंवा पुढील दोन आठवड्याभर हवामान विभागाच्या मॉडेलनुसार राज्यात पावसाची स्थिती काय राहू शकते, दोन मॉडेलनुसार अंदाज आणि त्यानंतर शेवटी आपला अंदाज काय असेल तो सांगणार आहोत. त्यामुळे उद्याचा अंदाज पाहायचा असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. बाकी आपण पाहू शकता की आजही कोकणातील विविध ठिकाणी पावसाचे ढग निघाले. सातारा, पुणे, सांगली, सोलापूर, नगर, नाशिक, धुळ्यातील काही भाग, जळगावातील काही भाग, छत्रपती संभाजीनगरमधील काही भागांमध्ये पावसाचे ढग किंवा थोड्याफार गडगडाटी पावसाचे ढग विकसित होत आहेत. पण हे ढग खूप तीव्र नाहीत. थोड्या वेळासाठी ज्या ठिकाणी सक्रिय होतात त्या ठिकाणी पाऊस येतात आणि विरून जातात आणि पुन्हा एकदा थोड्या वेळानंतर दुसरीकडे नवीन ढगांची निर्मिती होते. मात्र लातूरच्या आसपासचे ढग थोडेसे तीव्र आहेत. लातूर नांदेडच्या आसपासचे जे ढग आहेत तीव्र आहेत आणि एकूणच ढगांची वाटचाल जी आहे आज पश्चिमेकडून बऱ्यापैकी पूर्व भागांमध्येच राज्यातील बऱ्याच ठिकाणी ही ढगांची वाटचाल पाहायला मिळेल. आणि रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर आज रात्री सटाणा, देवळा, मालेगाव, चांदवडच्या आसपास थोड्याफार पावसाची शक्यता राहील. त्याचबरोबर साक्री, धुळ्याच्या आसपासही पावसाची शक्यता राहील. चोपडा, त्यानंतर यावल, रावेरच्या आसपास थोडासा गडगडाट होईल. सोयगाव, सिल्लोड, कन्नडच्या आसपास पावसाची शक्यता राहील. जामनेर, पाचोऱ्याच्या आसपास सुद्धा रात्री पावसाची शक्यता राहील. येवला, नांदगावच्या आसपासही पाऊस होईल. त्यानंतर त्या लागून असलेल्या वैजापूरच्या भागांमध्ये सुद्धा गडगाटी पाऊस थोड्या क्षेत्रासाठी पाहायला मिळेल. तसेच दक्षिणेकडे आलं तर नगरमध्ये आत्ता जे काही पावसाचे ढग आहेत ते पारनेर नगरच्या आसपासच्या भागांमध्ये जे की याच्या आसपासच पाऊस आहे, थोडेसे पूर्वेकडे जातील. आष्टीच्या आसपास थोडासा पाऊस होईल. त्यानंतर वाशी, भूमच्या आसपास, कळंबच्या आसपासच्या भागांमध्ये थोड्याफार पावसाची शक्यता राहील.
पुण्यात जर पाहिलं तर दौंड, बारामती, इंदापूर विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटी पाऊस राहील. पुरंदर किंवा पुण्याच्या आसपासही विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. तसेच सोलापूरचे जर पाहिलं तर मंगळवेढा, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, मोहोळ, उत्तर सोलापूरच्या आसपास पावसाचे ढग आहेत आणि याच्या आसपासच हे पाऊस प देत पुढे सरकून जातील. सांगलीमध्ये दुपारनंतर पावसाची तीव्रता आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळाली, मात्र आता पावसाची ढग थोडेसे विक विरलेले आहेत, तरी सुद्धा जतच्या पूर्वेकडील भागांमध्ये थोडासा पावसाचा ढग दिसतोय. लातूरमधील जवळपास बऱ्याच भागांमध्ये चाकूर असेल, त्यानंतर शिरूर अनंतपाळ असेल याच्या आसपास पावसाचे ढग आहेत, हलक्या मध्यम पावसाचे सरी राहतील. तसेच परभणीचा जर पाहिलं गंगाखेड पालमच्या आसपास, लोहा नांदेडच्या आसपास या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत आणि झरी जामणी वणीच्या आसपास किंवा मग या ठिकाणी कोरपणा जिवतीच्या आसपास पावसाचे ढग सध्या पाहायला मिळत आहेत आणि एकूणच याच्या आसपासच पाऊस होईल. त्यानंतर मुंबईसह कोकणात जर पाहिलं तर मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास रात्री उशिरा किंवा पहाटे गडगडाट आणि पाऊस होईल. त्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग काही ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाच्या सरी आपल्याला आज रात्रीसुद्धा पाहायला मिळतील. आणि हे जे आपण जिल्हे सांगितले, तालुके सांगितले त्या त्याचप्रमाणे जिल्हे जर आपण पाहिले तर धुळे नं धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या थोडेसे उत्तरेकडील भागांमध्ये सुद्धा पाऊस होऊ शकतो. नगर, बीड, परभणी, त्यानंतर नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा च्या थोड्याशा पूर्वेकडील भागांमध्ये फलटणच्या आसपास थोडासा पाऊस होईल आणि पुण्याच्या भागांमध्ये आपण पावसाची शक्यता वर्तवली. आणि इकडे यवतमाळ आणि चंद्रपूरच्या काही भागांमध्ये पावसाची शक्यता राहील. या व्यतिरिक्त इतर ठिकाणी विशेष मोठ्या पावसाची शक्यता आज रात्री दिसत नाही सध्याच्या ढगांची स्थिती पाहता. आणि जर उद्याचा अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा जी काही राज्यात पावसाची शक्यता आहे ती अशीच की रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, ठाणे, पालघरपासून ते गोव्यापर्यंत कुठेतरी विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच घाटाच्या आसपास नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर हलका मध्यम पावसाची शक्यता राहील. पूर्वेकडील भाग असतील धुळे, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीडचे पश्चिमेकडील भाग, जालना, जळगाव, छत्रपती संभाजीनगर विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोलीच्या किंवा नांदेडच्या काही भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आणि पाऊस पाहायला मिळू शकतो. मात्र राज्यातील इतर ठिकाणी बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, परभणी स्थानिक वातावरण तयार झालं तर गडगडाट किंवा थोडासा पाऊस होऊ शकतो. त्यानंतर नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे मध्यवर्ती भागांमध्ये कुठेतरी थोडासा गडगडाट झाला तर हलका पाऊस होण्याची शक्यता राहील. बाकी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज उद्यासाठी सुद्धा नाही. आणि मान्सूनला हा जो काही खंड लागलेला आहे, ब्रेक लागलेला आहे, साधारणतः अठरा वीस तारखेपर्यंत राज्यात पावसाची अशाच प्रकारची स्थिती राहील. कमी पाऊसमानच राहण्याचा अंदाज आहे. बाकी उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल सांगूयाच. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं की हवामान विभागाचे उद्यासाठी काय इशारे आहेत, तर हवामान विभागाने उद्या बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहमदनगर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. बाकी रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. मात्र या ठिकाणी कसल्याही धोक्याचे इशारे हवामान विभागातर्फे देण्यात आलेले नाहीत. मुंबई, ठाणे, पालघरकडे सुद्धा हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. बाकी अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर यांना धोक्याचे इशारे नसले तरी एक दुसऱ्या ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने दिली. तसेच नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी आणि बीड या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने हलक्याशा पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. बाकी थोडक्यात सांगायचं झालं तर हा जो काही खंड आहे तो अठरा वीस तारखेपर्यंत राहण्याची शक्यता दिसते. तरीसुद्धा या दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये हा अधूनमधून स्थानिक पातळीवरती वळवाचा पाऊस होण्याची शक्यता नाकारता येत नाही. उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला डिटेलमध्ये सांगूयाच की पुढील दोन आठवड्यात कसं रात वातावरण राहू शकतं. बाकी हिंदी चॅनलवरती पुढच्या एक आठवड्याचा मॉडेलनुसार अंदाज दिलेला आहे, तोही उपलब्ध आहे. आणि असे जर का तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.